काय रे, आठवणी काय नाही तुझे?
Shirish राधाकृष्ण कोरगावकर कोरगावकर सर, माझे सर.
नंबर आहे का इथं?
टेन्शन येईल तुमका सगळ्यांका बघून काय बोलायचं लक्षात
आम्ही घरात जातो.
मी माका जास्त बोलायची सवय नाही, तुलशनाक माहित पण
हो हो, त्याच्या वांगडा बोलत नाही.
नाही ना, पैसे पैशाचा मी बघणार नाही, पैशाचो जाचू असा ना तो बघणार.
ही तुझी ताकद आहे.
माका टेन्शन म्हणजे कसा की एवढ्या मोठ्या ग्रुपवर बोलायची सवय नाही माका, खरं सांगते म्हणजे याच्यामध्ये काय काय का
वर्षभर हीच एनर्जी राहते, वर्षभर हीच एनर्जी राहते. आणि कॉलेजात वीक पॉईंट होते माहिती आहे.
हा आता बोलले ना तर टाईप करते, तर टायपिंग वेगळा आणि बोलणं वेगळा, तोंडान बोलणं, विचार व्यक्त करू ती का? ओके, बोला. काय जास्त वेळ घेऊ?
नाही, घ्या सर, घ्या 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 बिनधास्त.
ओके, जास्त वेळ घेतोय मी.
दोन तास
ओके ओके, गेल्या वेळी पण माका काय बोलायची संधी मिळाली नाही, त्यामुळे मी आता यावेळी जरा गेल्या वेळची पाच मिनिटं आणि आताची पाच मिनिटं, दहा मिनिटं बोलतो बोलतोय.
दोन तास बोल करायचा.
बोला मा. ओके, काय
नाही,
अरे हा यशोगंधा खंय तू असं आमका वाटलं तू पाहुणे असं येतले म्हणा, तू येऊकच नाही.
गाडी पाठवते म्हणून ॲम्ब्युलन्स लागला, गाडीची वाट बघून रिक्षा करून येतो.
ते जानसू काय गोया. अच्छा ठीक आहे, हरकत नाही,
ए, दोन तास बोल, तू बोलायला लाग.
बोला लागा. ओके, मग मग बोलण्यासारख्या तसं मी काय माहिती
हे सगळे काळ्या वाटाण्याची उसळ.
<laughs> तर मी आठवणी सांगण्यापेक्षा की नाही एक थोडा जरा वेगळ्या विषयावर बोलतोय.
हो, बॅटिंग
चला मग. ओके, तर आता कसं माहिती की <laughs> की नाही म्हणजे खरं सांगू मनापासून नाही, माका हा सगळे आता ग्रुप आज ह्यावेळीच जरा छोटो झालो, म्हणजे एकशे वीस लोकांनी येतोय म्हणून सांगितलं.
लक्ष देऊ नको, बोल.
आपले साधारण मला वाटतं दोनशे आठ लोक जी पूर्ण आपल्या लिस्टमध्ये आहेत Patkar हायस्कूलच्या, आणि त्यातले तीस लोक आता हयात नाहीये, पण उरलेल्या साधारण एकशे सत्तर लोकांनी म्हणजे जे लोकांचा कॉन्टॅक्ट आहे, त्यांचा फोन नंबर आहे, त्यातले एकशे सोळा लोक आपल्या आर के Patkar च्या ग्रुपवर पण आहेत आणि त्यातल्या एकशे एकवीस लोक हे आज या समारंभाला उपस्थित होणार, म्हणजे आज आणि उद्या. पण असू दे, त्यातले आता हळूहळू दुपारी काय बरेचसे लोक जास्त जेवणाला काय ते वाहन, हा वाहनाची नाही सोय केली आपली आम्ही तर.
वाहन मिळायला
काय झालं? विमानतळ चिपी बंद झालं, मोपावरसून आणूक जरा लांब पडतं.
बोल बोल.
तर मला म्हणजे हे सांगायचं आहे की आता आपण सगळे एक पंचावन्नच्या वरचेच आहोत, पंचावन्नच्या किंवा त्याच्या खाली कोणी नाही. एक अनिल नवार सोडला तर तो सोळा वर्षाचा. तर आपण सगळे आता ना <laughs> झाली पाच प्रिन्सिपल झाली माझी. तर हा वर्गात वाटला
मोठ्यान बोल.
म्हणजे कंटाळ. आता मी फक्त वाट बघत होती की कोणतरी कागदाचं बोळं उचलून उचलून मारत.
तुझ्यावर बसणार नाही का?
बाण मारत. हा चला ठीक आहे सर, ओके. म्हणजे पाच प्रिन्सिपल सांगले. आता पटकन अनिल, माझा पहिला प्रिन्सिपल सांग बाबा, काय काय सांग अनिल, पहिला प्रिन्सिपल मी तुला काय सांगितलं, काय सांगितलं मी आता सांगितलं पाच गोष्टी सांगितल्या, काय काय सांगितलं?
न्यूज बघायचे ना पहिलं सांगितलं, दुसरं जेवणावर नियंत्रण ठेवा, तिसरं घरातल्यांका सगळ्यांका आजूबाजूच्यांका निग्लेक्ट करा, दुसरं सांगितलं.
हा हा बरोबर,
आणि चौथं आता ऐकलं शेवट.
पाच सांगितले, पाच.
पाच सांगितले, पाच. मग आता पुढचे त्यांनी सांगून देणार, मी पहिले तीन सांगले ना.
हा
आता मी कसं सांगू पुढचे? आता मी विसरलो.
चला, okay, thank you so much. आणि छान गेट टुगेदर म्हणजे बघून सगळ्यांना बरं वाटलं. आणि असंच दर दोन दोन वर्षांनी
एक वर्ष दोन काय
मी हिमालयात गेले तरी मी हिमालयातून येतो, गेट टुगेदरला घेतो नक्की येतो. हा
अरे दरवर्षी करूया ना.
दरवर्षी जरा अति झालं, अति झालं. अरे जानसुख बाबा म्हणजे नॉर्मल जीवन जरी जगा जगावूया नाही खरंच म्हणजे तुमका लोकांका कल्पना नाही नसता की काय म्हणजे त्याच्या मागे जो काय एफर्ट घेवचो लागता. आणि आणि बरेचशे गोष्टी आता हे दोन हजार तेवीस मध्ये जानसून केले आणि आता सुद्धा एकेका जणांका बोलव त्यांच्या पाठी फोन लागू करूचो लागता. हे सगळं खूप सोपे नाही असं सगळ्यांका एकत्र. हा ओके, दर दोन वर्षांनी करूया. कल्याण चला ना तुका करूया मग दोन वर्षांनी. Thank you so much.
धन्यवाद सर. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सरांसाठी. सरांनी जे पाच सिद्धांत आपले तत्व सांगितले त्यामागे त्यांचा उद्देश एकच आहे की आपलं जीवन सुखी कसं करायचं, हाच उद्देश होता. तर सुंदर असं पाच सिद्धांत त्यांचे आहेत, मी पण फॉलो करणार.
कोणती कोणती पाहत आहे?
पाच.
आठवण
पहिले न्यूज पासून लांब राहा, कारण न्यूज मध्ये रंगवून सर्व बातम्या सांगितल्या जातात, आपण उगाच टेन्शन घेत होते. अगोदरच भरपूर टेन्शन आहे तुम्हाला, त्यामुळे ते टेन्शन घेतलं तर आणखी टेन्शन वाढेल, त्यामुळे ते टेन्शन घेऊ नका. हे दुसरं मला आवडलं ते हेल्थ वाईज सांगितले, जास्त खात राहू नका, जेवढं जमेल तेवढंच खा, कारण आता साठ पन्नास नंतर डायबिटीस होण्याची जास्त शक्यता असते. हा तेच सांगतो.
त्यांच्या नादाला लागू नका. हे सहावं आहे.
त्याच्या नादाला लागू नका.
ओके, ठीक आहे. तर सांगण्याचा तात्पर्य होता की सरांचा की फक्त सुखी जीवन कसं जगण्या जगायचं ते सरांनी सांगितलं. खूप खूप धन्यवाद सर, तुमच्यामुळे मी मला पण काही थोडीशी मिळाली माहिती मिळाली. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे दोन वर्षांनी गेट टुगेदर करायचं होय ना? तुमचं काय मत आहे, दोन वर्षांनी की एक वर्षांनी? हो, खरंच दोन वर्षांनी, कारण जी जी मेहनत असते सर्वांना एकेकाला फोन करा आणि ऍड करा, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा, खूप मेहनत असते ती. त्यामुळे दोन वर्षानंतर केला की एक ओढ पण लागते, एका वर्षात तेवढी ओढ लागत नाही मित्रांची. हा बरोबर आहे.